Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ठाणे महानगरपालिका येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. येथे एम पी डब्ल्यू म्हणजेच मल्टीपर्पज वर्कर यासाठी पोस्ट निघालेल्या आहेत. तर इथे तुम्हाला जे पेमेंट मिळणार आहे, एकत्रित मानधन हे अठरा हजार असणार आहे. कॅटेगरी वाईज सर्व कॅटेगरीमध्ये इथे पोस्ट आहेत. इसेन्शियल क्वालिफिकेशन हे ट्वेल्थ पास सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरीमध्ये असलं पाहिजे. तर तुमचं जे पोस्टिंग होणार आहे ते नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे होणार आहे. मिनिमम एज हे अठरा इयर्स ते चौसष्ट इयर्स दिलेलं आहे. टोटल पोस्ट आहेत फिफ्टी एट. जर तुम्हाला इथे अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. तर हे जे पोस्ट आहेत ह्या अकरा महिन्यांसाठी कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जॉबबद्दल व्हिडिओतली माहिती मिळत राहील. तर इथे तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तो इथे ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनापती जनरल अरुणकुमार वैद्यमार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे येथे करायचा आहे. सात तीन दोन हजार पंचवीस ते एकवीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत इथे अर्ज सादर करायचे आहेत. अर्जामध्ये तुमची शैक्षणिक, तांत्रिक, व्यावसायिक अभ्यासक्रम जे काही असतील ते कागदपत्रे सर्व इथे जोडायचे आहेत आणि जी तुमची निवड होणार आहे ती गुणवत्ता यादीनुसार म्हणजेच तुमच्या मेरिट लिस्टनुसार इथे करण्यात येणार आहे. अर्ज कसा करायचा आहे त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तुम्ही ही पी डी एफ ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्या. याच्याबद्दल तुम्हाला लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अर्जासाठी इथे सातशे पन्नास रुपये खुल्या वर्गासाठी इथे फी असणार आहे, तसेच राखीव प्रवर्गासाठी पाचशे रुपये इथे असणार आहे. बँकेचं धना धनाकर्ष इथे म्हणजे शुल्क तुम्हाला इथे भरावं लागणार आहे. शुल्क हे नॉन रिफंडेबल असणार आहे, म्हणजे तुम्हाला हे परत मिळणार नाही. अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस इथे दिलेला आहे. ॲप्लाय करणार असाल तर इथे तुम्हाला चांगली संधी आहे. तुमचं जर एज लिमिट अठरा ते पासष्ट वर्षापर्यंत असेल तर तुम्ही इथे फॉर्म फिल करू शकता. तसेच तुम्हाला इथे W W dot Thane city dot gov dot या संकेतस्थळावर सर्व माहिती आणि सूचना, तसेच तो उमेदवारांची ज्यांची पदभरती किंवा पात्र किंवा अपात्र ठरले त्यांची यादी इथे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तुम्हाला यासाठी तुमच्याकडे डोमासाईल असणं गरजेचं आहे, मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे, संगणक अर्हता म्हणजेच एम एस I T झालेलं असेल तर तसं तुम्ही तिथे नमूद करायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तिथे द्यायचं आहे. उमेदवाराचा फोटो आणि स्वाक्षरी हा इथे सांगितलेला आहे, अर्जासोबत सादर करायचा आहे. निवड प्रक्रिया कशी असणार आहे तर कंत्राटी पदाकरता आवश्यक किमान शैक्षणिक अर्हता तुमची असली पाहिजे. कंत्राटी पदाकरता आवश्यक अनुभव असेल तर तुम्हाला त्याकरता सहा मार्क्स इथे देण्यात येणार आहेत. तसेच सर्वसाधारण सूचनांमध्ये इथं सर्व माहिती दिलेली आहे. तसेच तुमची जी निवड होणार आहे तर त्याची जी मार्कलिस्ट लागणार आहे ती ठाणेच्या या वेबसाईटवर लागणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पाहून घ्या. धन्यवाद.